आहे तिथं. होय की माप बी बाहेर आहे घालते इथे किती काय मोटर बंद करून तवर पाणी शंभर वेळा धारवी.
जा. काय दिसत नाही. लाईटी कशा काय गेल्या? काहीच दिसत नाही. <laughs> लाईटच नाही.
कुठलाही भारी
अ back cam
back camera front camera कुठलाही चालतो.
हे नसतंय काय? टॉर्च नसतंय काय समोर?
ओपन करतो.
नाही दिसत इथं.
होय पण ते स्टार्ट तर म्हणजे राहू दे की बॅक कॅमेरा कर.
झालंय की चालू. लाय
ऍक्च्युली प्रॉब्लेम असा झाला आहे की
<laughs> ओनली अंधार.
मी सध्या बाईकवर आहे, त्याला कॉल करतो ना तुला.
अहो पाऊस पडायला लागला वाटतं. काय कोणाला दिसत नाही, येऊन गेली माणसं लाईव्ह लाईव्ह.
एक मी काय म्हणतोय, हॅलो, एक मी काय म्हणतोय, मी सध्या बाईकवर आहे, थांबणार आहे कॉल करतो ना तुला.
काहीच दिसत नाही, राहू दे.
राहून दे ना, असून दे की काय दिसत नाही तरी येतील तरी मेसेज वगैरे तर करतील. दिसत नाही, अंधार पडला, लाईट गेले म्हटल्यावर काय दिसणारच नाही ना.
हा, ब्लॅक ब्लॅक.
आज ब्लॅक ब्लॅक लाईट.
कोण मेसेज तरी आलेत मेसेज. शशिकांत दादा कुठून आहात मॅडम? सांगली इस्लामपूर. लाईट गेले आमच्याकडं आणि आम्ही चाललोत मोटर बंद करायला आमच्या रानात, त्यामुळे तुम्हाला अंधार दिसतो. तरी दाखवते, काय दिसलं तर दिसलं.
आम्ही चाललो आहोत मोटर बंद करायला रानामध्ये, दिसते की तसे
अशी टॉर्च दिसल काय हो? थांबा थांबा, अशी दिसणार की टॉर्चने? टॉर्च दिसणार ना समोर?
समोरची टॉर्च लाग आधी बॅक बॅक कॅमेरा घे आणि समोरची टॉर्च लाग दाखव.
नाही, बॅक कॅमेराचा आहे.
मग टॉर्च नाही दिसत का?
टॉर्च थांबा. हा दिसली दिसली, चला.
तर आमच्यासोबत अंधारामध्ये झुली आहे आमच्यासोबत.
<laughs> दिसले दिसली. आता मी रानात चाललो, जवळच आहे आमच्या घराच्या मागं रान आहे आमचा, त्यामुळे आज कोण लाईव्हला मेसेज करल नाही करल.
हो दादा, शशिकांत दादा म्हणतात की जपून जावा. तर नक्की दादा जपूनच, कारण
अंधारच आहे हो, भरपूर अंधार आहे आणि लाईटी गेल्यात आणि समोर आता रान पण आलेलं आहे आमचं. आणि तरी आमच्या सपोर्टिंगला जुली असतं सोबत.
आणि उसाचे घर
हे घर आहे एक, आमची घर तिकडे आहे.
शेजारी आपल्या घरावर
अंधार हो, खाली बॅटरी
बॅटरी चालू आहे.
तरी खाली बघून सावकाश गेलं पाहिजे बाबा, रानातलं बोलल्यावर भीतीच. ए कुठं चालली जुली? आता कसं लावा पुढं, मी बघते.
तर लाईव्हला जवळपास भरपूर आहेत लोक. चल पुढे चल.
मी जाऊ पुढं,
हा
भ्या वाटते बाबा.
चौकात चला.
आज रानात लाईव्ह <laughs> लेट पण थेट.
आलोय मोटर बंद करायला पाणी चालू आहे.
आज जायचं आहे, आज जेवणाला सुट्टी किचनला, त्यामुळे आज हॉटेल, त्यामुळे चाललंय निवांत.
आज जायचं हॉटेलला.
आता पुढं जावं तुम्ही, तुम्ही बंद करणार हो ना, चला की पुढं.
चल, तुला माहिती आहे ना मोटर बंद करायला?
माहिती आहे की, पण पुढं चला की इथं भीती. हा बघा आंबा पडलाय. ओ घ्या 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 आंबा घ्या.
घ्या मग, घ्या की आंबा. आज हा उतरलेला नाही वाटत.
असं बुरकट दिसायला लागते. अगं पिकलेला आहे की आंबा. अहो दोन तीन पडलेत, घ्या की,
इथं पण हा उतरला नाही वाटत आज.
घ्या आपल्यासाठी.
आज आपल्या घरात आंबे काढायला आज माणूस आले होते.
चला आंबे या खायला. अजून बघा कुठे पडलीत काय अंधाराच्या वाऱ्याने. उशीर झाला ना की आंबे पिकलेले आहेत, मग पडतातच खाली. या आंबे खायला. आणि हा आंबा लई गोड आहे बाबा. तरी मी चेक करते कुठं पडलंय काय.
तर लाईव्हला चला आणि मेसेज करा, मेसेज करू
मेसेज करा, अंधार आहे बिचारा. आम्ही शेतकरी माणसाला आम्ही कोण सपोर्ट करा कोणतरी.
मेसेज वगैरे काही आला नाही तोपर्यंत भरपूर लोक लाईव्हला आहे.
इकडे पण बघा पडलेत का आंबे. हे बघा इकडे विहीर आहे आमची आणि हा इथं बंद करायचा आहे, पण मला दोन आंबे भेटलेत आणि आंबा लई गोड आहे.
चला चला.
हा मला त्या दिवशी भेटलेला एक, मोटरच बंद करायला तो.
तू पहिल्यांदा खाल्लं ह्या ह्या झाडाचा खाणारच का?
हम्म
संग्राम दादा हाय.
करा मेसेज करा, मी तोपर्यंत आंबे शोधते.
काय म्हणता, कुठून बोलता संग्राम दादा? राजू दादा आलेत आमच्या लाईव्ह वरती.
हे दोनच भेटले असू दे, चला समाधान आहे, दोघांना दोन.
तर नमस्कार राजू दादा, हाय.
या आंबे खायला आंबे. संग्राम दादा हाय.
राजू दादा बाय लाईक करताय आज. बाय अचानक कुणीकडे आज दौरा?
हे बघा आंबे आंबे आंबे, लय आंबा गोड आहे आज. अंधा तो आमचा घर आहे तिकडं, ती लाईट दिसते ना तिकडं आमचा घर आहे.
प्रदीप नमस्कार. प्रदीप दादा म्हणतात की मला पण आंबे आवडतात खूप. तर हो, आंबे तर सर्वांनाच आवडतात.
आणि
चला चला, केली चल.
चला बंद केली काय पण? कधी गेलो तिथं बंद करायला?
मगाशी करून ठीक आहे, आवाज येत नाही.
नाहीतर मग परत यायला लागेल. त्या दिवशी काय झालं, मी मोटर बंद केली, घरी गेलो आणि त्याच्यानंतर पाणी चालूच का तर बाबूने चालूच केली ती.
काव्याताई हा हाय.
मला आंबे बघ
चल आता घरात एवढे दोन आज एवढ्या घरात उतरले ते खास.
बाईचा मन लय आवरा. घरात लय आंबे उतरलेत आज, ते नऊ दहा पोती असतील है ना, बाहेरच आहेत.
आज जवळपास दहा पोते आज आंबे उतरलेत. दोन झाडाचे आंबे आज उतरलेत. कामगार आले होते आंबे उतरण्यासाठी.
खाली खाली बॅटरी दाखव, अंधार आहे त्या आंब्यांच्या नादात काय कळायचं नाही. रान बोलल्यानंतर भीतीच आहे.
फक्त त्या डांबरीला लागतो, रस्त्याला लागतो, लय लांब दोन.
हा <laughs> येऊ द्या, बाहेर आलो आता आम्ही रानातून.
प्रदीप दादा ऊस आहे का? हो, ऊस चालू आहे, ऊस आहे आपल्याकडे आहे.
अहो मोटर बंद करायला आलतो आम्ही, मोटर बंद.
ऊस पण आहे आपल्याकडे, हत्तीगावात पण आहे. जनावरांसाठी त्यांना पाणी लावलं होतं, तर ती मोटर बंद करायसाठी आलं होतं.
जुली सोबत आमची.
आता अंधार, लाईट पण गेले. आता लाईट कधी येईल सांगता नाही येत.
ही खिशात ठेवा, हातात कुठं घेऊ ते चिखलात.
तर
चिक लागते हाताला, ते आताच पडलीत बहुतेक आंबे.
राजू दादा, मोटर आपली घराच्या मागे आहे, अर्धा किलोमीटरवर विहीर आहे आपली स्वतःची.
घराच्या मागच आहे हो.
तर
हा सगळा ऊस आहे बघा, ऊस. आणि आमची घरं रानातच आहेत. रानात पण आमचे असे बंगले बांधलेत रानात आम्ही.
राजू दादा बोलतात शॉर्ट व्हिडिओ छान, तर thank you दादा. आणि सगळ्यात आम्हाला सपोर्टिव्ह आहेत राजू दादा, यूट्यूब किंग ऑफ राजू दादा.
हो, राजूदादांचा फुल.
आणि आमच्यासाठी फुल सपोर्ट आहे आम्हाला त्यांचा.
त्यांना नाव आम्ही दिला युट्यूब किंग, कारण सपोर्टिंग दादा.
हो, आणि त्यांना पण सबस्क्राईब करा, त्यांच्या पण चॅनलवरती व्हिडिओज वगैरे असतात. आणि सगळ्या सर्वांनी त्यांना सुद्धा
समोर धरू का? का हो राजू दादा, तुम्ही का नाराज आहात?
सबस्क्राईब वगैरे करत राहा.
बस.
राजूदादा बोलतात मी नाराज आहे.
का हो नाराज का? काय झालंय? दाजी विचारतात बघा काय काय झालं.
आत्ता बाहेर आले राजूदादा.
वारा सुटलाय, कॅमेरा ब्लर दिसते, पाऊस येणार आहे, पाव पावसाचं वातावरण आहे.
राजूदादा हसताय, राजूदादा मस्ती करतात. आज लाईव्हला खूप जण आहेत पण मेसेज कोणीच करत नाही. काय नाराज कोण, सर्वजण नाराज आहेत का?
देखो मत देखो मत, मैसेज भी कर लो. हम शेतकरी काय जोडी को सपोर्ट कर लो, सपोर्ट.
हा. आज कोणाचेच मेसेज वगैरे आले नाहीत. आणि किती दिवसातून लाईव्हला मी आलोय तर
हे बघा, हा इथला आमचा मेन रोड. काय दिसतच नाही, भुरकटच दिसायला लागले वाटत. कॅमेरा लाईट कोण रडते का काय? पावसाचं वातावरण फुल दाखवणार आहे मी. का काय होत?
बुरकट दिसतो ना ते व्यवस्थित दिसत.
हा, दिसायला लागला आता.
हा,
दोनशे बावन्न जण आहेत लाईव्हला.
धनंजय दादा बोलतात तुम्ही कुठून बोलतात?
तुम्ही कुठून?
तर आम्ही उरुण इस्लामपूर मधून बोलतो दादा. रमेश टेन.
लाईट गेले सगळीकडे.
राजू दादा बोलतात मी कधी टाइम मस्त नाराज आहेत का? तर खरंच राजू दादा आमच्या कधीच नाराज होत नाहीत, आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे राजू दादा आम्हाला म्हणजे नाराज राहिले तरी नाराज राहू शकत नाहीत.
चला दूध द्यायचं, दूध न्यायला आले. आलो धार काढायला.
दूध नेण्यासाठी लोकांना आपल्याकडे आलेले आहे, दूध दे दे इकडे, मी अटेंड करतो, दे इकडे. होय काय?
होय, धार तर काढू द्या.
ती फोनवर बोलायला लागली हा.
ए दूध तेवढं का
आलं आलं बोलवायला लागली. उद्या जाईल, राहत नाही.
हाय की ते माप.
काय सकाळी
ए ती परत बघा इकडे बघ, दूध घाल आधी.
जाणार होय, राहायला कुठलं नाही, चहा पीत नाही ती.
राजू दादा किरण आहेर काय करताय? तर आलोय आता घरी, धारा पाणी चाललेलं आहे तिकडं. तर आता दूध नेण्यासाठी लोक आपले आलेले आहेत. आपलं दूध रतिबाला सुद्धा असते म्हणजे लोकांना, आणि राहिलेलं दूध डेअरीला असते. तर दूध नेण्यासाठी आलेत. तर बघू शकता तुम्ही दूध, शेतात दूध घालतो.
अजून धार काढायची आहे,
फेस आहे हो, फेसच.
पहिलं काय तुला?
त्यातच ठेव ना, अजून धार काढायची आहे एका गायची.
दूध कोण आहे?
किरण दादा म्हणतात रुद्र काय करतोय, किटली नेऊन दे जाती, ते नंतर बघ. ते दे इकडे किटली माझ्या हातात, ती किटली दे, ती किटली गाई गाईला दे जा धार काढायला.
ठीक आहे, जुली सँडल खाली.
चला येऊ का?
हो हो चालेल या.
नाही आत ते बाहेर आहे. तेवढी पाणी दूध घालायला लागले.
म्हणे स्वराताई बोलतात श्री स्वामी समर्थ ताई, स- श्री स्वामी समर्थ.
तुला मग अशी वाया बोलवत
श्वेता दूध घालून आलेले आहे आणि श्वेता अटेंड करते दूध.
आता मी अटेंड करते.
होय, तुला वाया बोलवत होत तुझी.
हा हे बघा आंबे आंबे, या खायला आंबे. आलो आता रानातून, जवळच आहे आमच्या, मागच आहे रान, तरी त्यातल्या त्यात आपली झाली लाईव्ह अटेंड. फिल्टर लावा फिल्टर. चला आता काय काय आहे ते मेसेज वाचणार आहे, जाणार आहे बॅक, कारण का जायला आहे बाहेर. आता मेसेज वाचणार आहे, त्यांनी कोणाकोणाचे मेसेज वाचले मला माहीत नाही. राजू दादा हळूहळू चाला, लाईट गेली काय? हो लाईट गेले तिकडली, इकडले आहे. किरण दादा हाय ताई, काय करते? चाललंय फिरायचं, आता आले जाऊन मोटर बंद करून. मनीषाताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मनीषाताई लाईक डन, धन्यवाद. हो का? रुद्र काय करतो? रुद्र आहे खेळायला लागलाय. श्री स्वामी समर्थ. मनीषाताई दूध किती असतं डेली? डेली आमचं दूध म्हणजे आता जास्त नाही, गाई आमच्या कमी आहेत. राजू दादा लई काम करते कामात राम. शेतकऱ्याची बायको बोलल्यानंतर भरपूर काम असतं आहे, तर केलंच पाहिजे. नवऱ्याला शेवटी सपोर्ट कोणाचा असतो? बायकोचाच. किरण दादा स्वयंपाक कधी करणार? स्वयंपाक नाही, आज सुट्टी स्वयंपाकला, कारण का जायचं आहे हॉटेलला, त्यामुळे सुट्टी आहे. राजू दादा ताई काळजी घे. हां हां हॉटेलला जाणार आहे आज, कारण का माझी जाव आहे ना, तिचा वाढदिवस आहे, त्यामुळे पार्टी आहे. हो हो तुम्ही पण काळजी घ्या. ओमकार दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
प्रज्ञाताई तुम्ही खूप गोड दिसता. धन्यवाद प्रज्ञाताई. आपल्या व्हिडिओ पण असतात छान, नक्की बघा सर्वांनी, सपोर्ट करा आमच्या शेतकरी जोडीला. त्यातून त्यातून काम काढून आपलं चॅनल आपण अटेंड करतो, तर नक्कीच सपोर्ट करा सर्वांनी. राजू दादा भगवान आहे ताई, दाजी एकच नंबर. हो दाजी भगवान आहेत, भरपूर काम आहे त्यांना पण. रबने बना रबने बना दी जोडी आहे असं आमचं. तुझं माझं पटना तुझ्या विना करमना असंच आहे. दे ओमकार दादा श्री स्वामी समर्थ कुठून बोलता? देवजी दादा खरं खराब बघा नाही काय कळालं मला दादा. वर्षाताई हाय. राजूदादा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. हो सांगते मी आमच्या ताईंना जाऊ पाहिला घेणार एखादी व्हिडिओ वगैरे घेईन मी गेलो तर, म्हणजे गेलो तर जाणारच आहे पण. अरे देवा हे काय होते असं. P K X T girl असेच हसत राहा, तुम्ही हसल्यामुळे मला पण बरं वाटतं. ओमकार दादा लातूर, हो का? लातूरच्या आमच्या मनीषा ताई पण लातूरच्याच आहेत. राजू दादा हा नक्की. वर्षाताई पुणे. वर्षा नावाच्या भरपूर ताई येतात लाईव्हला, का तुम्हीच येता काय हे कळत नाही, भरपूर जण असतात त्यामुळे लक्षात एवढं राहत नाही. देवजी दादा ओके ओके बीडमधून का? आम्ही सांगलीकर. राहुल दादा हाय, हसून खेळून राहा. हो आमच्या लाईव्हवर आल्यावर जास्त हसतात माणसं, त्यातच आमचं समाधान आहे आणि समाधानी पण होतात <laughs> बोलून तुमच्या ताईसोबत. आशिष दादा हाय. झालं का सर्वांचं जेवण? आम्हाला तर काय आज बाबा आराम आहे. बरं वाटतं आहे की नाही? गृहिणींना बरं वाटतं एखाद्या वेळेस आराम असल्यावर. राजू दादा मी इस्लामपूरकर, आमचे राजू इस्लामपूरकर आहेत, फुल सपोर्टिंग. तुषार दादा आम्ही सातारकर. हो दादा आमचे लाईव्हला जु जुने आहेत तुषार दादा, धन्यवाद दादा लाईव्हला येण्याबद्दल. राहुल दादा चॅनल सबस्क्राईब केलं, धन्यवाद राहुल दादा. सपोर्ट करा, कमेंट आवडला तर हेला व्हिडिओ आवडला तर कमेंट करा नक्की आणि शेअर करा आवडला तर व्हिडिओ. आशिष दादा नाही, ओके ओके. माझं पण असतं या टायमिंगला स्वयंपाक चालू, पण आज नाही, आज आराम आहे. राजू दादा लाईक केलं ताई, धन्यवाद राजू दादा लाईक केल्याबद्दल. निदान लाईव्हला आल्यानंतर दहा तरी लाईक करावं, जास्त जास्तीची अपेक्षा नाही, भरपूर जण असतात, निदान दहा तरी आपल्या लाईक झाल्या पाहिजे, बरं वाटतं लाईव्हला येऊन. वर्षाताई वेअर आर you? Me Sangli, Sangli Islampur.
तुम्ही जुन्या आहात वर्षात आहे मला असं वाटतंय. तुम्ही पहिले पण आला होतात का नवीन आहात माहीत नाही, कारण का वर्षा नावाच्या दोघी तिघी ताई तरी आहेत. अभि आशिष दादा ताई खूप छान आहात, धन्यवाद. आणि असंच मला देवाला स्वामीनावला असंच कायम ठेवा. स्वभावात बदल नको, कारण का त्याच्यासारखं धन म्हणजे नाहीच, मौल्यवान वस्तू आहे मेन आपला स्वभाव. दीपक दादा हाय ताई, ताई हाय दीपक दादा नमस्कार. ओमकार दादांचं मेसेज डिलीट. आशिष दादा गाव कोणतं ताई? सांगली इस्लामपूर. राजू दादा डबल लाईक होत नाही, एकात आम्ही समाधान, पण निदान करा ओ लाईक करा. राजू दादांनी केले, बाकीच्यांनी पण लाईक कसं करायचं माहिती आहे काय? चॅनलला फक्त टच करायचं, ऑप्शन येतात लगेच लाईक होतं. करा करा पटापटा. दीपक दादा हाय ताई कशी आहात? मी मस्त आहे दीपक दादा, तुम्ही कसे आहात? राजू दादा छान बोलता, विचार छान. हो, बोलणं छान असावं दिसण्यापेक्षा, आहे की नाही? शिवा दादा hi. Hi hello, where are you? आम्ही सांगलीकर आहोत. गजानन दादा दीदी जय श्रीराम. जय श्रीराम. आम्ही जाणार आहोत बाहेर, त्यामुळे गडबड चाललंय. हॅलो आवाजात बोलते. चला तो जातो, कारण का आमची शर्यतीची बैल आहेत, त्यांना भरडा ठेवायचा आहे. मगाशी गाईंना भरडा वगैरे झाले चारून, आता जायचं आहे यांना दोघांना. तर घ्या सर्वांनी काळजी आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट कायम राहू द्या. आणि जाता जाता का होईना नक्की नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर. अजितेश दादा, what is the use of this video? What is the use video? Deepak दादा खेल काय केलं हा ताई लाईक? हां हां आत्ता वाढल्यात, सहा झाल्यात. गजानन दादा तुमचं नाव काय? श्वेता, माझं नाव आहे श्वेता रणजित पाटील. आपल्या चॅनलचं नाव Shwetajeet M H ten आहे. तर नक् हा चला बाय. भरडा चारायचा आहे त्यामुळे आवाज द्यायला लागले. जातो आम्ही, मेसेज राहिले वाचायचे.